पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्हा विकासाच्या नव्या उंचीवर पोहोचतोय. राज्यातील जिल्हा नियोजन निधी खर्चाच्या बाबतीत सिंधुदुर्गनं अव्वल स्थान मिळवलंय. या जिल्ह्याच्या कार्यक्षम प्रशासनाचा आणि गतिमान विकासाभिमुख धोरणांचा महत्त्वाचा टप्पा मानला जातोय.
राज्यातील सर्व जिल्ह्यांपैकी सिंधुदुर्गचा खर्च अडुसष्ट पूर्णांक आठशे त्र्याहत्तर टक्के इतका लागलाय. त्यामुळे मुंबईसह अन्य मोठे जिल्हेही सिंधुदुर्गच्या मागे पडले. अवघ्या काही महिन्यांपूर्वी राज्याच्या बांबू औद्योगिक धोरणातून सिंधुदुर्गचं नाव वगळण्यात आलं होतं. मात्र पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रयत्नांमुळे ते पुन्हा नाव समाविष्ट करण्यात आलंय. आता जिल्हा नियोजन निधी खर्चातही सिंधुदुर्गनं बाजी मारत राज्यात पहिली रँक पटकावली आहे. या यशामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाच्या वाटचालीला नवी गती मिळाली आहे. प्रशासन आणि जनतेतून यामुळे समाधान व्यक्त होत आहे. पालकमंत्री पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर जिल्हा नियोजन सभा आर्थिक वर्षाच्या सुरुवातीलाच घेत मार्च एंडची वाट न पाहता डिसेंबर अखेर जिल्हा नियोजनचा नव्वद टक्क्यांहून अधिक निधी खर्ची घालून अतिरिक्त बोनससाठी राज्य शासनाकडे पाठपुरावा करू असा विश्वास व्यक्त करत तशा कडक सूचना जिल्हा प्रशासनाला पालकमंत्री नितेश राणेंनी दिल्या होत्या. त्याच पार्श्वभूमीवर जिल्हा नियोजन निधी खर्चात सिंधुदुर्ग जिल्ह्यानं टॉप रँक पटकावत पालकमंत्री नितेश राणे यांचा मनोदय सक्सेस करून दाखवलाय, हे विशेष.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.